मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींकडून सीमेवरील भारतीय जवानांसाठी राख्या पाठवण्यात आल्या. रक्षाबंधनानिमित्त सदरच्या राख्या सीमेवरील जवानांना पाठवण्यात आल्या. न्यू इंग्लिश स्कूलकडून सलग चौथ्या वर्षी या राख्या सीमेवरील जवानांना पाठवण्यात येतात. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. शाळेतील विद्यार्थिनींनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टचे डॉक्टर विनोद परमशेट्टी, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्यासह उपस्थितांना राख्या बांधल्या. तर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे सीमेवरील जवान जवानांसाठी तयार करण्यात आलेल्या राख्या सुपूर्द करण्यात आल्या. सालाबादप्रमाणे सदरचा उपक्रम न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना, न्यू इंग्लिश स्कूल मिरजचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी आयोजित केला होता. सदर कार्यक्रमासाठी दे चैतन्य एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष चंद्रशेखर चव्हाण, उपाध्यक्ष नंदकुमार चव्हाण, खजिनदार श्रीमती राजश्री चव्हाण, प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, गजानन चव्हाण, आदित्य चव्हाण, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर सूर्यकांत भाबळ, डॉक्टर विकास पाटील, आतिश अग्रवाल, प्रभात हेटकाळे यांच्यासह सर्व शिक्षक व कर्मचारी स्टाफ, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
नेहमीप्रमाणे न्यू इंग्लिश स्कूल मिरज व माजी विद्यार्थी संघटनेतर्फे आपण रक्षाबंधनचा हा कार्यक्रम घेत असतो. त्यानिमित्ताने आज या घेतलेल्या कार्यक्रमास माननीय superintendent of police Sandeep Ghuge sir यांची प्रमुख उपस्थिती आम्हाला लाभली. हा कार्यक्रम आपण गेले तीन चार वर्षापासून घेत असताना ह्या कार्यक्रमासाठी आपण काही पोस्टकार्ड्स घेतो. त्या पोस्टकार्ड्सवरती आपल्या शाळेतल्या काही मुली भगिनी त्या बॉर्डरवरती जे आपले सोल्जर्स आहेत त्यांना एका त्यांचे लिखित रूपात विशेष पाठवतात आणि त्या विशेष सोबत special children of Ashadeep school यांच्या मार्फत ते केलेल्या ज्या राख्या आहेत त्या आपण राख्या आपण पाठवतो. या कार्यक्रमासाठी आम्हाला हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला आशादीपच्या principal Satnam Kaur Chadha madam, father Joshi, father Chandy आणि आमच्या न्यू इंग्लिश स्कूलचे ए ओ दिग्विजय चव्हाण आणि माजी विद्यार्थी संघटनेचे माझे सगळे बांधव आणि हा पुढाकार घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत असतो. आजचाही कार्यक्रम हा केलेला यशस्वी तरी झालेला आहे आणि हे कार्यक्रम संपन्न करत असताना दिलेल्या राख्या बॉर्डरवरती पोहोचवण्याची व्यवस्था करून आम्ही हा कार्यक्रम संपन्न करतो.